म्युच्युअल फंड उद्योगानं सर्वसामान्यांमध्ये वित्तीय साक्षरता वाढवून तसंच नवनवीन वित्तीय कल्पना अंमलात आणून भारताच्या विकासगाथेत महत्त्वाचं योगदान दिलंय, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पीयुष गोयल यांनी म्हटलं आहे. मुंबईत आज भारतीय म्युच्युअल फंड्स संघटनेच्या परिषदेत ते बोलत होते. आज भारताच्या मार्केटची स्थिती अत्यंत मजबूत असून परदेशी गुंतवणूकदार कधीही भारतीय मार्केटवर वर्चस्व गाजवू शकणार नाही, हे आपण विश्वासानं सांगू शकतो, असं गोयल म्हणाले. देशाचा हा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका, असं आवाहन त्यांनी गुंतवणूकदार उद्योगांना केलं. छोट्या गुंतवणूकदारांची तसंच भागधारकांची विशेष काळजी घ्यावी, असंही ते म्हणाले. म्युच्युअल फंड उद्योग गुंतवणूकदार आणि मोठे उद्योग यांच्यातला दुवा आहे, असंही ते म्हणाले. यावेळी या संघटनेनं फार्म टू फायनान्शियल फ्रीडम या उपक्रमाची घोषणा केली. या अंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर केलं जाणार आहे, जेणेकरून ते त्यांचे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घेऊ शकतील.